हाय सगळ्यांना. तर बघा, चिव कुठं आली ग पिल्लू तू?
आमची चूकच काय पाणी
पाणी बघायला आली. तर बघा हो का, काल झालेला पाऊस बघा किती मस्त पाणी वाहतंय. रात्री तर नुसतं मोठमोठ्या आवाजात बद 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 तसं पाणी वाहत होतं. आता तरी कमी झालंय बघा. बघा हो का.
मम्मा, तिथं दाखवते तिथं पाणी.
कुठलं?
तिथलं.
हो का, इकडे पण पाणी साठलंय सगळं खाली मस्त असं.
किती मम्मी?
तिकडं त्या माहीच्या रानात पण पाणी साठले हे का नाही चिवताय?
हम्म.
तर बघा कसं पाणी वाहतंय तो का त्या तिकडं तळ आहे पलीकडच्या साईडला, ते तळ फुल भरून वाहतंय रात्रीपासून. आता तरी कमी झालंय, रात्री खूप वाहत होतं. मग का इकडं पाणी कसं जातंय बघा खाली. तिकडे पलीकडं काय आहे मामी?
फुलं आहे ती, पुलाखालून पाणी जाते. रोड आहे तिथं बाहेर जाणार, त्या रोड खालून पाणी जाते.
बघा हो का.
रोड आहे तिथं.
होय, काय आहे ग चिव तिथं?
हम्म. रोड.
रोड आहे तिथं, पूल आहे म्हणावं, त्या पुलाखालून पाणी जाते.
बघू.
फुला खाली पाणी दार.
होय,
हम्म.
आमची चिवताई पाणी बघायला आली आहे का नाही चिवताई? आईला घेऊन आली. आई चल आपण पाणी बघायला जाऊ म्हणून, है ना? काय म्हणली तू आईला?
मम्मी, आपण पाण्यात नाचायचं ना?
नको बाबा, घाण आहे पाणी ते, तर गडूळ पाणी आहे सगळं, मातीचं मातीचं.
बाबा, घाण पाणी, गढूळ पाणी, गढूळ.
तर बघा कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.